गटामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन केलेले आहे, काय सांगाल याविषयी?
दसई गटामध्ये आज सकाळपासनं जवळजवळ सगळ्याच ग्रामपंचायतींना, काही आदिवासी वस्त्यांना आज सकाळपासनं भूमिपूजनांचा कार्यक्रम होता. मला वाटतं किमान 200 ते 250 कोटीच्या वर आज सकाळपासनं भूमिपूजनं झाली असतील आणि अजूनही मला वाटतं पूर्ण सगळे पूर्ण व्हायला साधारण 400-450 कोटीच्या आसपास या जिल्हा परिषद गटामध्ये आताच्या टप्प्यातली, पहिल्या टप्प्यातली वेगळी टेंडर झालेली आहेत. हा दुसरा टप्पा जो होता त्या दुसऱ्या टप्प्यातले आज भूमिपूजन केलेत. मला विशेषतः समाधान वाटलं की जवळजवळ डांबरमुक्त मतदारसंघ होईल आता. हे सगळे रस्ते आता होतील. पाऊस गेला आता, पाऊस गेल्यानंतर लगेच कामं चालू होतील आणि जवळजवळ डांबरमुक्त रस्ते होतील आणि भविष्यातलं जे रस्त्यांचा प्रश्न आहे तो मुरबाड तालुक्यातला निकाली निघतो. ज्या आदिवासी वस्त्यांना आज मी सगळ्या फिरून आलो, कधी आयुष्यामध्ये कधी 5 लाख रुपये पाहायला मिळत नव्हते, तिथं 5-5 कोटी रुपये दिले गेले. एवढं चांगल्या प्रकारचं नियोजन कार्यकर्त्यांनी केलं आहे. मी मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांचा धन्यवाद मानेल की त्यांनी प्रस्ताव पाठवल्यामुळं ह्या मंजुऱ्या घ्यायला मला आदिवासी विभागाच्या माध्यमातून असतील, बांधकाम विभागाच्या माध्यमातून असतील, चांगल्या प्रकारचे रस्ते या सगळ्याच वस्त्यांच्यात होतात, गावांच्यातले रस्ते सुंदर होतात. हा खऱ्या अर्थाने मुरबाडच्या विकासाचा पॅटर्न महाराष्ट्रभर चालेल.